आता वाजल्या 6:30 आणि कृष्णाला मी संघ आणलंय, माझ्या दप्तर घेऊन आलाय. कृष्णाला ओमला अभ्यासाला बसवलंय.
ओमचा अभ्यास घेत होतो, झालं.
तुम्ही नाही, मी घेते रोज. मी तुम्ही कुठं घेताय?
अरे इथं ओम बी नाही, कोणच नाही, कोणाचा अभ्यास घेतोय तू?
घेतलं मगाशीच, गेली पोरं, थांबा ना, इथं जातात पोरं.
तुम्ही घेता का कुठलं तरी पोराचं?
अहो, घालते मग डोळ्यात बोट.
घालू का?
कशी मजा लागली. घालू का? तर विषय असा मित्रांनो, तर दुपारी मस्तपैकी आपला काळा मसाला मसाला तुम्हाला सांगतो, पांडू गेलाय कुटायला, कुठून घेतला तिथं पूजाला बसवलं, बसून घे म्हणलं कुठून, कशामुळं, कारण की त्यातलं काय मसाल्याचे पदार्थ पुरेपूर पडलं पाहिजे. तर
माझ्या भाकरी करून झाल्या आणि मी तर आता भात टाकला शिजायला पांढरा. त्याच्यामध्ये बघा तडका दिला, जिरी, कोथिंबीर आणि लसूण, मीठ आणि तेल. तर एवढं टाकले, 2 कढीपत्त्याचे पानं टाकल्यात, कोथिंबीर बारीक चिरून टाकली. इकडं भात टाकला शिजायला. तसं भात थोडासा टाका म्हणलं अंड्याच्या भाजीवर. गॅस कमी केलाय. इकडं खोबरं, लसूण आणि कांदा भाजून घेतले मी. इथं कोथिंबीर घेतली, इथं अंडे घेतल्यात. अंडे पोरांनी उकडलेले खाल्ली, म्हणले भाजीत नको खायला, म्हणलं एवढ्याचा रस्सा करा आणि लसूण. तर एवढंच सामान घेतलंय आणि अद्रक घ्यायचं राहिले थोडंसं. तर चला आता मी घेते भाजी करून. राधूला लय भूक लागली, 10 वाजले. सगळा मसाला एकत्र केला, कांद्याची ह्याची पेस्ट केली आणि मसाला असा तेलामध्ये मी तळून घेतला. आणि ह्याच्यामध्ये काळं तिखट, हळद, मीठ आणि घरकुल टाकले बघा. आता अंडे टाकायचे, पाणी वाटायचं. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार. सकाळच्या परी देवपूजा करून घेतली. राधूला शाळेमध्ये लावले. सकाळ सकाळ देवपूजा केला तेवढंच भारी वाटतं बघा, प्रसन्न. आणि तुळशीला मी इकडं पाणी घातलं, उदबत्ती लावली, वात लावली होती पण वाऱ्याने विझून गेली बघा. परत घरात नेऊन ठेवली. आणि सकाळच्या पारी वातावरण किती भारी असं वाटतं. उंबरीचं झाड आहे. दर गुरुवारी मी इथं उदबत्ती लावते, रोज नाही लावली तरी. उंबरीला पण झाडाला उदबत्ती लावली बघा. इथं सगळं स्वच्छ करून घेतलं होतं. आंघोळीच्या आधी झाडून पारूस हे काढलं होतं. आंघोळी करून घरातलं नीटनाटकं करून भांडी घासून मग देवपूजा केली. तर आता स्वयंपाक करायचा. लवकर झालं बघा माझं आज. एक एक काम करूस तर 8 वाजत आल्या, त्याच्यामुळे देवपूजा करायला उशीर झाली. सगळं आवरलं इकडलं हॉल हे सगळं बघा. दुर्गा, ओम ह्यांनी सगळे झोपल्या. तर इथलं पण स्वच्छ केलं. दूध रात्रीचं तापात ठेवले, म्हणजे काल सकाळचं दूध रोज शिल्लक राहतं. आणि इथं आता थोडी कणिक मळलेली होती ती आणि थोडीशी अजून मळायची, ती मिळून करायचं. देवाला पण इथं वात उदबत्ती केली. रांगोळी काढायची राहिली. देवपूजा करून झाली. आता मी लागले स्वयंपाकाला. ओमचा डब्बा करायचा, स्वयंपाक बनायचा, ओमला उठवायचं आणि त्याला तयार करायचं, शाळेमध्ये लावायचं.
हाय सगळ्यांना. तर बघा आता 5:30 वाजून गेला. तर मी आले इकडं घरी का दुपारी बघा 12 12:30 गेले होते तिकडल्या घरी. तर मिरच्याही भाजायच्या होत्या, लसूण कांदा आधीच झालं होतं त्यांचं हे करून, कांदा चिरून झाला, लसूण पण झालं सोलून. मग तिथं गेल्यानंतर चुली पेटवली, मिरच्या भाजल्या, म्हणजे फक्त भाजायचंच बाकी होतं. सगळं भाजून दिलं आत्यांना. आणि आता घरी आल्याला मी चहा ठेवला आहे, तसं हात हे धुतलं, म्हणलं ड्रेस बदला, मिरच्याही भाजलेल्या हळकुंड कांदाही लय वेळ गेला. गेल्यापासून वाकूनच लय कंबर दुखायला लागले, म्हणजे लय 2-4 तास सगळं सामान भाजायला गेलं ना त्याच्यामुळं. तर इथं दूध ठेवलं आहे तापाय, तर चहासाठी दूध ठेवलं आहे, ते आधी गरम करून घ्यावं म्हणलं, आता फ्रीजमध्ये होतं ना त्याच्यामुळं गरम करून घ्यावं म्हणलं आधी. तर कांदा भाजायला आणि खोबरं भाजाय आणि मिरच्या भाजाय, मिरच्याला पण नाही एवढा वेळ गेला. कांदा आणि खोबरं मिरच्या आणि धना भाजायला लय वेळ गेला. कांद्याला तर 1 तास गेला हलवून हलवून वैताग आला. तर एवढा वेळ गेला बघा. ती वाकूनच होती गेल्यापासून. ह्यांनी म्हणत होतं खुर्चीवर बस, खुर्चीवर बसलं की त्या झळ्या पण लागत होत्या, वाकूनच आधी झळ्या लागत होत्या, बसून तर किती लागल्या असत्या. आणि बोलताना नवं होतं तर लय रुतला हाताला, फोडच आला, जिरलाय बरं का थोडा, पण होईल बरं संध्याकाळपर्यंत. तर म्हणलं चहा करा आणि ड्रेस बदला, दुर्गा येते माझ्याकडं सारखी. मग हातपाय धुवून नीटनाटकं अजून साबणाने चांगलं फ्रेश व्हावं म्हणलं. मॅडम थांबल्यात बाहेर म्हणून चहा ठेवलाय बघा इकडं. इथं चहा उकळायला लागलाय बघा आपला. आणि दुर्गा माव इथं येऊन टपली चहा दूध प्यायसाठी. हिटर दे बाळा इकडं ठेवते आतमध्ये कट्ट्यावर कडापा ठेवते. भांडे सगळं घासलं होतं सकाळी, माझं काम लवकर झालं होतं सकाळी 11 वाजताच काम झालं होतं. आता मला दळण करायचंय, सकाळपुरतंच पीठ या, आता भात करावा लागेल म्हणजे सकाळच्याला पीठ राहील. देवाला वातउदबत्ती पण करायची. आता वाजल्या 6:30 आणि कृष्णाला मी संग आणलंय, माझ्या दप्तर घेऊन आलाय. कृष्णाला ओमला अभ्यासाला बसवलंय, रात्रीचाच अभ्यास आज दिलाय, मूळ अक्षरं लिहायला लावल्यात. तर आज म्हणलं दोघं दोघं लिहितायत, अंकल्पित बघून लिहा. आता ये काढायचा म्हणलं आजच्या दिवस बघून लिहा. ओमला मी रोज सांगत होती, त्याला म्हणलं तू पण बघून लिहा. आता आता मला स्वयंपाक करू दे म्हणलं. कृष्णा अक्षर बारीक काढ म्हणलं मी तुला, तो अक्षर लय मोठं काढतोय, दाबून लिहितोय, चुकलं तर खुडलं तर खुडून सुद्धा निघा ना, इतकं दाबून लिहितोय. त्याला मी 4 वेळा सांगितलं, त्याला पाटी दिली हाताखाली नाही घेतली, हा ना ऐकत नाही. हा ये हे तर थोडी बारकी रेष वाढ उभी बस, नको राहू दे बाबा. आता हे तर ई काढ, ई रफार द्यायचा. कृष्णा तुझं काय झालं, लिही ना तू किती दाबून लिहितोय, तू कसं लिहिलं कृष्णा, तुला मी किती वेळा सांगते.
चुकलं.
हे चुकलं खुड,
चुकलं
काय खरं नाही.
हजार.
इथं मुलांचं आता थोडं थोडं लिहून झालं. पाठ पण करायचं ओम. हा? कृष्णा, कृष्णा छान काढतोय, पण थोडी थोडी जागा सोड ना बाळा, म्हणजे वाळता येईल. आता देवाला वातुतबत्ती केली आणि देव तुले खराब झाल्यात म्हणलं उद्या पितांबरी लावून घासून काढा. टायमिंग भेटत नाही, सकाळच्या बारी गडबड असते. पंचायत ते निरंजन सगळं खराब झालंय. त्या दिवशी इथलं घासलं तर बघ उद्या सगळं स्वच्छ करीन. तुझा नाही अभ्यास झाला बाळा? किती राहिलं?
अगं मम्मी, आताच मी पहिल्यांदाच आताच बसले मी अभ्यासाला.
मग कशी करत होती की ग?
मी निम्म निम्म सोडून दिलंय ह्याच्यात.
तसं इथलं आवरायचं उरक. आता आधी मी आवरते, परत करीत अभ्यास. तुळशीला पण उदबत्ती लावली. मला लय आवडते दारात तुळस, इतक्या दिवस नव्हती. आता उदबत्ती लावली, वात लावा, पण वारं बघितलं कसं सुटलंय, वात काय राहत नाही. आणि दोघं जण तर गेले खेळायला. अभ्यास निम्मा ठेवला आणि गेले लगेच खेळाय. अवघड आहे. कसं कृष्णाला शिकवा, ते माझं थोडं पण ऐकत नाही. मला मस्त वाटतं शिकवा, पण तो नाही ऐकत. चार अक्षरं काढून जातो खेळाय.
तर विषय असा मित्रांनो, तर दुपारी मस्तपैकी आपला काळा मसाला इकडे घे पुढं. मसाला तुम्हाला सांगतो, पांडू गेलाय कुटायला, कुठून घेतला तिथं पूजाला बसवलं, बसून घे म्हणलं कुठून, कशामुळं, कारण की त्यातलं काय मसाल्याचे पदार्थ पुरेपूर पडलं पाहिजे. तर कारण पांडू गेला तराजा नाही, मला आताच केलता ऑर्डर एक बुक केली, म्हणला पैसे आलेले आहेत आणि काल एक 10 एक ऑर्डर आलेले आहेत, ते लिहून घेतले वहीवर. आता त्यांना कॉल करायचे, ते बोलले होते की जेव्हा दादा मसाला होईल तेव्हा आम्हाला कॉल करा, आम्हाला घ्यायचा आहे. ते 10-15 ऑर्डर आहे आणि आता एक बुक केली त्यांनी चालूमध्ये मला कॉल केला. आता आपण जे स्टिकर आहे साहेब मसाला म्हणून आहे, ती स्टिकर छापलेलं ते आणायला मी जाणार आहे. आता कॉल आलता, मी चाललोय. आता काय ओमचा अभ्यास घेत होतो, झालं.
तुम्ही नाही, मी घेते रोज. मी तुम्ही कुठं घेताय?
अरे इथं ओम बी नाही, कोणच नाही, कोणाचा अभ्यास घेतोय तू?
घेतलं मगाशीच गेली पोरं, थांबा ना इथं जातात पोरं.
तुम्ही घेता का कुठलं तरी पोराचं?
अहो, घालते मग डोळ्यात बोट.
घालू का?
<laughs> कशी मजा लागली. घालू का? काय काय नाही. घालू काय घालू?
तुम्ही घालता दुसऱ्याच्या.
बस की आता ते मॅडमच्याच घाल.
का मला बोलता येईना म्हणून म्हणलं 2 मिनिटं मला पूर्ण करू दे, तिसरंच मला काहीतरी
I go.
येडासारखं आहे.
करतात.
घालू का?
करा डोळा पुढं.
हा.
सकाळी दुर्गाच्या डोळ्यातच बोट गेलं माझ्याकडून.
हा ना.
तू संध्याच्याच घालते लगेच माणसं झोपेत डोळ्यातच घालून
ऐका की मसाला करता करता कोणाच्या हातावर नकामाची झालं.
डोळ्यात घालवतील लोक. समजा विचारताय कसा किलो मसाला आहे, तर कसा किलो आहे तुम्ही फोन करा, सांगतो कसा किलो आहे.
माझा घसा दुखतोय वा. कसा केलं?
700 रुपये किलो आहे. हा.
काय
700 रुपये किलो मसाला आहे बघा. लय जास्त नाही, लय कमी नाही, खायचं नाही का नाही. दोन पैसे आलं तुमचं, मस्तपैकी भाजी झाली आणि आम्हाला दोन पैसे आले बाजार. लय कमवायचं नाही, पब्लिक कमवायचं आपल्याला, तुमच्यापर्यंत मसाला पोचवाय. 700 रुपये दर किलो आहे. आणि महाराष्ट्राच्या बाहेर गेल्यानंतर, राज्य वेगळं लागल्यानंतर जरा त्याचं रेट वेगळे आहेत, कारण ती आम्हाला कुरिअर चार्जेस लागतो, मग आम्हाला राहायचं काय, म्हणून त्याचा रेट वेगळा 900 रुपये.
लय भारी होईल मसाला, लय वास लय भारी येत होते सामान भाजताना, एकदम झणझणीत होईल.
लोकांना सांगितलं तर कळलं ना, किंमत माहित नाही कसं घ्यायची ती.
होय, खरं आहे तुमचं. होय तर.
मराठीवर जमते.
चला, मी स्वयंपाक करते काहीतरी आता.